काय परिस्थिती तुमच्याकडे जिल्हा जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे काम आहेत ते कसे झाले तुमच्याकडे?
चांगली आहे परिस्थिती, काय अडचण नाही. चांगले झालेले आहे दीपक भाऊचे.
काय काय काम केले?
पहिले का आता काय सर्वच कामं झालेले, आता इरी झाल्या, काही गोठे झाले, ते मंजूर झालेले होते पहिले कामं. काय
रस्ते तुमच्याकडे?
दीपक भाऊ.
काय काय काम आहे?
कामं भरपूर झाली आमच्याकडे. ग्रामपंचायतीची कामं भरपूर झाली, त्यांच्याकडे निधी भेटलं. ओनली ऑन दीपक भाऊ.
परिस्थिती
दीपक भाऊ.
काय काय काम आहे त्यांचे?
बरेच कामं करेल.
कशी आहे रस्त्याची?
100% त्यांना येतीम बेवाचा पगार चालू करेल.
तुम्हाला
कमीत कमी 25 बायाचे माझ्या हाताला देल होते कागद.
नाही ते होय.
काय काय समस्या आहे तुमच्याकडे?
आमच्या समस्या का म्हणजे आमच्या गावात आहे ना कामं झाले मागच्या काळात, पण आता कामं खुटलेले आहे. कामं म्हणजे रस्ते नाही, वीज नाही, आणखीन पाण्याचा प्रश्न आहे.
दीपक भाऊ राजपूत यांनी भरपूर कामं केले आमच्या गावामध्ये, 14 हप्ते केले. पहिला जिल्हा परिषद सदस्य आमच्या गावामध्ये असा भेटला का एवढे कामं करणारा.
प्रॉब्लेम सॉल्व्ह केला हो लाईटचा, आपले इंगळे पाटलांना, त्यानं आम्हाला डीपी दिली गावात.
तर दीपक भाऊ राजपूत यांनी आमच्याकडे भरपूर विकासाचे काम केलेले आहे.
गणेश इंगळे.
हा, गणेश इंगळेंनी डीपी केली.
हा, त्यांनी जे इथे डीपी दिलेली आता तात्काळमध्ये गावासाठी.
आमचा विकास केला म्हणजे कोणा केला? फक्त दीपक राजपूत यांनी केला. सुनील काका केटे आणि सुनील काका कदम आता उभे आहे, तर आमच्याकडे बघ शिंदेगट चालणार आहे. आमच्या गावात 1650 मतदान आहे आमच्या गावात, आणि दोघंच आमच्या गावात जास्त 80% चालणार आहे. होणाऱ्या मतदानापैकी 80% मतदान दीपक भाऊ राजपूत आणि सुनील काका कदम यांना होणार आहे.
काय परिस्थिती तुमच्याकडे? जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहे, काय वातावरण, विकासाचं कामं झालेले आहे तुमच्याकडे जिल्हा परिषद अंतर्गत?
आमच्याकडे आमचं गाव पहिले वाकला सर्कलमध्ये होता. मागच्या टर्मापासून आमचं गाव सवंदगाव सर्कलमध्ये आलं, जिल्हा परिषद सवंदगाव आणि पंचायत समिती जरूर. तर आमच्याकडे दीपक भाऊ राजपूत हे जिल्हा परिषद सदस्य मागचे पंचायत होते. त्याच्यानंतर 4 वर्षे निवडणूक नाही झाली आणि आता 4 वर्ष 9 वर्षानंतर निवडणूक होऊ लागली, मतलब 9 वर्षे झाली आता. तर दीपक भाऊ राजपूत यांनी आमच्याकडे भरपूर विकासाचे काम केलेले आहे. जसं काही आमच्याकडे 3 अंगणवाड्या मंजूर करून दिल्या, गावात शादीखाना झाला आणि हँडपंप 14 हँडपंप वस्त्या वाड्या वस्त्या टाकले. त्याच्यानंतर दलित वस्ती सुधार योजनामधून पहिल्यांदा आमच्याकडे भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदाच खाता खुललं होतं. म्हणजे दलित वस्तीचं खातं ग्रामपंचायतला होतच नाहीच होतं आणि त्या निधीतून 4-5 लाखातून कॉन्क्रीटकरण दलित वस्ती सुधार योजनेतून त्यांनी केलेलं होतं. त्याच्यानंतर बरेच कामं असे सौरऊर्जाचे लाईट असतील, अजून आमच्या गावात भरपूर लोकांना भावना पगार चालू करून दिलेले आहे. तर आमच्या गावापर्यंत आतापर्यंत असे कामं कोणीच नाही केले होते, जेणेकरून भावना आमच्या गावात भरपूर काम विकासाचे केलेले आहे. आता इथून पुढे लोक भूलतापाला बळी पडतील नाही पडतील ते वेगळी गोष्ट आहे, परंतु पहिला जिल्हा परिषद सदस्य आमच्या वडजी गावाला असा लाभलेला आहे. आणि अजून आल्यानंतर अजून बी भरपूर काम आमच्या गावात आहे. तसं आमदार साहेबांनी बी आमच्या गावात भरपूर कामं केली. दीपक भाऊच्या व्यतिरिक्त जे मी दीपक भाऊचे कामं सांगितले त्याच्या काही सुटले असेल, त्याच्यात कब्रस्तानचं कंपाऊंड वॉल देखील निम्मा कंपाऊंड वॉल दीपक भाऊ राजपूत यांनी दिलेला आहे आणि शाळेचं कंपाऊंड वॉल राजपूत यांनी दिलेलं आहे. अजून अजून छोटे काम असे काही एखादी लिस्ट बनावं लागेल, एवढे कामं दीपक भाऊंना आमच्या गावात 1.5 ते 2 कोटीचे कामं केलेले आहे.
शिक्षणाची काय परिस्थिती?
शिक्षणाची परिस्थिती चांगली आहे. शिक्षणाचं सांगतोय तुम्हाला की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला कंपाऊंड वॉल हे दीपक भाऊंना दिलेले आहे. आमच्या गावात 3 शाळा आहे. प्राथमिक शाळा गावात एक आहे, ते 8वीपर्यंत आहे आणि 2 वस्ती शाळा आहे. तिथे बी शिक्षक भरपूर आहे आणि शिक्षणाची व्यवस्था आमची चांगली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आमदार साहेबांना बी आमच्याकडे मागच्या पंचवर्षीला त्यांना आमच्या गावातून फक्त 92 मतदान केले होते, तरी आमदार साहेबांनी आमच्या गावात एक गणपतीच्या मंदिराला 4 लाख रुपये निधी दिलेला आहे. दुसरं आमचे निजामकालीन नाका, ज्याला आम्ही ग्रामपंचायत बनवली आता, त्यांनी त्याला बी 5 लाख रुपये निधी दिला आणि त्या तिथून ती दुरुस्त करून आता ग्रामपंचायत मस्त थंडगार हवेशीर ग्रामपंचायत तिथं आम्ही चालू केलेली आहे.
बरं, आता समस्या काय आहे तुमच्याकडे?
त्यात आमच्याकडे समस्या पहा, समस्या तो कमी होत चालूच राहत्या. आमच्या गावात सध्या समस्या आहे लाईटची समस्या आहे, ते बी होणारच आहे. गावात डीपीचा प्रॉब्लेम आहे, ते बी प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, फक्त तेवढा प्रॉब्लेम आहे. आणि बाकीचं समस्या थोडं फार तो चालूच राहत्या, बाकी समस्या काही नाही.
बरं, पंचायत समितीच्या अंतर्गत येणारे जे रोजगार हमीचे काम आहे, अनेक गावात आम्ही फिरलो तेव्हा तिथं सांगता लोक की आम्हाला विहिरीसाठी पैसे लागले, गोट्यासाठी पैसे लागले. तुमच्याकडे आहे का ती परिस्थिती?
ते आमच्या गावात विहिरी जवळजवळ 150 विहिरी मंजूर झाल्या होत्या, त्याच्यातून 80% कामं बी पुरे होत आलेले आहे. आणि गावात घरकुल बी आमच्या गावात 290, 190 ते 200 नाही 290 घरकुल मंजूर झालेले, ते बी काम प्रगतीपथावर आहे. त्याच्यानंतर गोठे ते आमच्याकडे मंजूर झाले होते, पण काही कारणास्तव ते त्यावर स्थगिती आलेली आहे. बाकी आमच्याकडे मग सौर व्यवस्थित चालू आहे, समजाचे घरकुल व्यवस्थित चालू आहे, कोणाची काय अडचण नाही आहे. थोडीफार अडचण थोडेफार मागं पुढे होत राहतात, आता शासकीय कामामध्ये थोडेफार कमी जास्त होत राहतात.
दीपक भाऊ राजपूत यांनी भरपूर कामं केले आमच्या गावामध्ये, 14 हापसे केले. पहिला जिल्हा परिषद सदस्य आमच्या गावामध्ये असा भेटला का एवढे कामं करणारा. 14 हापसे दिले, 2-3 अंगणवाड्या दिल्या, 14 सौरोर्जाचे लाईट दिले होते. आणि याच्या अगोदर आम्ही इकडे होतो वाकला गणामध्ये, वाकला सर्कलमध्ये, तर काहीच कामं झाले नव्हते त्या टायमाला.
वाकला सर.
जिल्हा परिषदच कळेल नाही आम्हाला. दीपक भाऊ राजपूत हे आमच्याकडं आले ते त्या टायमा पण आम्हाला जिल्हा परिषद माहिती झालं, जिल्हा परिषदमधून ही निधी राहते म्हणून.
बाकी भरपूर कामं केले. दीपक भाऊकडं काही जर काम दिलं तर दीपक भाऊनं कामच केलं.
पंचायत समिती अंतर्गत येणारे काम?
पंचायत समिती मेंबरना काही नाही केलं आमच्या तिकडं. पंचायत समिती मेंबर बऱ्याच वेळेस मला सांगितलं ठराव द्या, ठराव द्या, आम्ही ठराव दिले, त्यांनी काहीच नाही केलं.
मग आता यावेळेस जनमत कोणाकडे असेल तुमचं?
आम्ही तर दीपक भाऊलाच मतदान करणार. जो कामाचा माणूस आहे त्यालाच मतदान करावं लागेल. ज्यांना काम केले त्यालाच मतदान करू ना.
तुमच्याकडे जिल्हा परिषद निवडणुकीची परिस्थिती?
आमच्याकडे ते बरी आहे.
कोण आहे उमेदवार?
दीपक भाऊ.
काय काय काम आहेत त्यांचे? रस्ते, पाणी, शिक्षण?
भरपूर कामं केली.
तुमच्या गावात यायला रस्ते आहे का चांगले?
मग आहे ना रस्ते.
बरं, शिक्षणाची काय परिस्थिती आहे?
शिक्षण चांगले परिस्थिती आमची.
शाळा वगैरे खोल्या वगैरे आहे का?
शाळा आहे ना.
शिक्षक आहे तिथं?
शिक्षक भरपूर आहे.
बरं, त्यांच्या समोर कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा.
कोण आहेत?
गणेश इंगळे.
आणि
आपले शिंदे मॅडम.
आहेत का त्यांचे काही कामं?
त्यांचं आता नवीनच आहे ना ते, कामच तीच नवीन ते अजून.
बरं, ते शिंदे म्हणतात, तुम्ही ते आले होते कधी इकडे?
तर आता येऊन गेले ना ते.
याच्या अगोदर?
नाही, कधी पहिले नाही आले.
याच्या अगोदर नाही आले?
नाही नाही.
मग कोणाकडे आहे तुमच्या जनतेचा कौल, कोणाकडे आहे?
दीपक भाऊ.
दीपक भाऊ. आणि पंचायत समितीला?
सुनील काका कदम.
आहे का त्यांचे काही कामं सुनील काकांचे?
नाही, आहे ना, काम आहे ना त्यांचे.
बरं, आम्ही अनेक गावात फिरलो, तिथं विहिरी करायच्या असल्या किंवा गोठे करायचे असले तिथं पैसे लागतात म्हणतात लोक.
पैसे कार्यकर्ते घेते हो, ते कायला पैसे घेतील?
नाही, शासकीय कार्यालयात हो.
नाही. हा ते अधिकारी घेते ना पैसे.
प्रशासकीय अधिकारी घेतात. तुमच्याकडे लागत का तसं?
हा, मग दिले, 40,000 दिले आम्ही.
कधी प्रशासकांच्या काळात दिले की हे सदस्य असताना?
नाही, पैसे काळात दिले.
प्रशासकाच्या काळात पैसे लागले.
हा.
अगोदर सदस्य होते तेव्हा?
तेव्हा नाही.
तेव्हा नाही लागले.
नाही.
परिषदेची परिस्थिती?
दीपक भाऊ.
काय काय काम आहे त्यांची?
बरेच कामं करेल.
कशी आहे रस्त्याची परिस्थिती?
100% त्यांना येतीम बेवाचा पगार चालू करेल.
तुम्हाला?
कमीत कमी 25 बायाचे माझ्या हाताला देल होते कागद.
अच्छा, फाईल दिलं होतं.
हा आधार घेऊन एकदम त्यांना पगार चालू करेल.
संजय गांधी श्रावणबाळचे?
हो.
आणखी?
दुःख सुखला काम आहे त्याचे. नुसतं फोन केला तो मौतीला, लग्नाला, दवाखान्यात काय मिळत ते.
बरं, त्यांच्या विरोधात जे उमेदवार उभे आहेत ते ओळखतात का?
हो, शिंदे मॅडम आहे.
येतात ते कधी तुमच्याकडे?
आता नवीन आहे ना ते, आता आले ना.
याच्या अगोदर नाही आले?
नाही आले ते.
बरं.
हे इंगळे साहेब आहे.
कोणाकडे आहे तुमच्या वडजीकरांचा कौल?
दीपक भाऊ, सुनील काका.
दीपक भुवन सुनील काका. बरं. काय तुमच्याकडे जिल्हा परिषदची परिस्थिती?
काय जिल्हा परिषद परिस्थिती दीपक भाऊ.
काय काय काम आहे भाऊचे?
कामं भरपूर आहे ना.
कसे रस्त्याची व्यवस्था, पाणी, शिक्षण?
सारेच कामाचे चांगले आहे. काम माणूसच चांगला आहे. आत्ता बी फोन केला तर कोणाचा फोन उचले का? आणि असा ग्राम म्हणजे जिल्हा परिषद मेंबर अजून आमच्यापर्यंत तो कोणी आला नव्हता. आमच्याकडे हे सरपंच आहे, ते 3 वर्ष 3 5 वर्ष सरपंच राहिले, त्यांनी भरपूर जिल्हा परिषद मेंबर होते, पण त्यांनी सांगावं का बा इकडं कोणी जिल्हा परिषद मेंबर असं येतो सुखादुखात कोणीच नाही. असा सदस्य एकच नंबर माणूस आहे ते भाऊ. कामं बी खूप आहे आणि गौरगरिबाची कामं करत्या. आत्ता फोन कोणी फोन केला तर फोन घेत्या, सुखादुखात पण येत्या. चांगला माणूस आहे. मतदान तर दीपक भोलाच होईल.
दीपक बोलण्याचं आहे, पण त्यांच्या विरोधात जे उभे आहेत त्यांचं माहिती आहे का तुम्हाला काय?
नाही, त्यांच्या ते आता सध्या निवडणुका लागल्यावर तर सारेच येत्या, सारेच आपलं म्हणत्या, पण काम नाही ना काही.
निवडणुका नसताना दीपक भाऊ येते का?
हा, 8 दिवसाला आत्ता फोन केला तर आत्ता लगेच येतील दीपक भाऊ. निवडणूक संपल्यानंतर तुम्ही या त्यांच्या संग, आम्ही फोन करू, कधी पण येत्या, कधी कुठं बोला कुठं येत्या.
बाकीचे कोणी येत नाही
नाही येत, कोणीच येत नाही. असं जिल्हा परिषद म्हणजे आत्तापर्यंत ते ज्या पण जिल्हा परिषद कळती जिल्हा परिषद मेंबर आहे म्हणून आत्तापर्यंत तर कोणी कळालं नाही की हा जिल्हा परिषद मेंबर आहे आणि हा लोक आला आणि यांनी लोकांची कामं केलं. असं जिल्हा परिषद मेंबर कधीच झाला नाही सदस्य. दीपक भूतचा असा एक माणूस आहे का कुठं बी येतो, कुठं फोन करा, निम्या रात्री फोन करा, कोणाचा फोन जाऊन दे येत्या.
काय तुमच्याकडे जिल्हा परिषदची परिस्थिती?
आमच्याकडे जिल्हा परिषद दीपक भाऊ.
काय काय काम आहेत त्यांचे?
सरच्या दीपक भाऊ चांगले काम आहे आमच्याकडे.
कसे रस्ते, पाणी, शिक्षणची व्यवस्था?
रस्ते चांगले, आता हा रस्ता सरनच करले, सभा मंडप करले, याची नाक्याची दुरुस्ती करले सरना, पुन्हा रोड करले, आता स्मशानभूमीचं काम चालू आहे, सरच्या मार्फत आहे सगळं.
शिवसेनेचे
काम चांगलं आहे आमच्याकडे असं.
बरं, विरोधातले जे उमेदवार आहे ओळखतात त्यांना?
नाही ते बा हा ओळखतात आहेच ना त्याची.
त्यांचे आहे काम काही?
तेव्हा आम्ही बाकीच्या विरोधात तर नाही बोलत काही समजा, पण काम सरचे आणि दीपक भाऊ चांगले. आता कशी आज ओळखी पाळखी राहत्यात समजा, ते येणार जाणार राहत्यात, पण बहुमत आम्ही दीपक भोला आणि सुनील काकालाच करणार.
वडजीकर.
वडजीकर.
चला, धन्यवाद. शिंदे आहेत ना माहिती तुम्हाला? शिंदे ते का माहित नाही?
नाही हो, माहीतच नाही. ते आमच्या शिवसेना साहेब मनोज नळे, त्याला ओळखतो फक्त आम्ही.
पंचायत समिती सदस्य. बरं, मनोज नळेंचे काय काय काम आहे?
कायचे काय काम मनोज नळेचे बी, तो आताच आला.
आता झाले,
आता झाले, नवीन माणूस आहे.
नवीन माणूस आहे. काय कामाचा आहे की नाही? मी चाललो.
आणि हे का बरं तुम्ही एवढं टाकला पाहिजे, तुम्ही टाकलं डिलीट करून.
ते तुमच्याकडे काय काय काम आहे?
दीपक भाऊ. कामं भरपूर झाली आमच्याकडे. ग्रामपंचायतीची कामं भरपूर झाली, त्यांच्याकडे निधी भेटलं. ओनली ऑन दीपक भाऊ.
दीपक भाऊ.
हो.
कशी रस्ते, पाणी, शिक्षण व्यवस्था?
सगळं व्यवस्था ओके.
सगळे व्यवस्था.
हो, ओके ओके, सगळं.
पंचायत समितीचं काय काम आहे?
पंचायत समितीच्या मध्ये भरपूर कामं दिली ना भाऊ ना आम्हाला. कब्रस्तानचे वॉल कंपाऊंड दिले, भरपूर कामं दिली, अशी छोटी मोठी कामं दिली दीपक भाऊ बस.
आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला हो लाईटचा, आपले इंगळे पाटलानं. त्यानं आम्हाला डीपी दिली गावात. हो, असा विषय. गावाचा मेन प्रॉब्लेम होता डीपीचा ना, तो डीपीचा प्रॉब्लेम त्यानं सॉल्व्ह केला.
डीपीएच असं आहे, नाही नाही, डीपीएच असं आहे. बोला बोला बोला.
ज्याचं त्याचं मत राहतं, लोकशाही आहे.
हा, म्हणजे तसं कसं नाही, मेन काम त्यानं करून दिलं. डीपीचा लयदीचा प्रॉब्लेम होता, त्यांना डीपीचा प्रॉब्लेम पुरा सॉल्व्ह करून दिला. असा विषय आहे मुद्दा.
आणखी?
आणखीन काही नाही, मग दुसरं काही काम सांगेल नाही त्यांना, पण डीपी सांगितलं.
मग 5 वर्ष दीपक भाऊ येतील.
हा.
समस्या तुम्ही ना बोल, त्यांना बोल, समस्या काय आता आणखी?
नाही, समस्या तर भरपूर आहे. आता समस्या तर केलं तर गावाला समस्या हमेशा चालूच राहणार.
संपत नाही.
हा हा, पण असा विषय.
शिक्षणाची काय व्यवस्था आहे?
हा, नाही, आहे आता व्यवस्थित चालू आहे सगळं काही, पण हा, पण विषय मुद्दा होता आमच्या गावाला मेन प्रॉब्लेम होता डीपीचा.
शिक्षण व्यवस्थित आहे का?
हा.
लाईट.
हो.
तो गणेश इंगळेंनी सॉल्व्ह केला?
हो, केला, सॉल्व्ह केला त्यांनी.
ओके. परिस्थिती तुमच्याकडे जिल्हा जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे काम आहेत ते कसे झाले तुमच्याकडे?
चांगली आहे परिस्थिती, काय अडचण नाही. चांगले झालेले आहे दीपक भाऊचे.
काय काय कामं केले?
पहिले का आता काय सर्वच कामं झालेले, आता इरी झाल्या, काही गोठे झाले, ते मंजूर झालेले होते पहिले कामं काय.
रस्त्याची काय परिस्थिती आहे?
चांगली परिस्थिती आहे.
शिक्षण?
शिक्षण बी चांगलं आहे.
बरं, विरोधात कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
माहिती नाही, इंगळे पाटील आहे, कटरे पाटील आहे, शिंदे मॅडम आहे, दीपक भाऊच्या तिन्ही चारी आहे ते विरोधात मध्ये कोणाराचे.
बरं, काय आता कोणाचं काम आहे जास्त सगळ्यात?
पर दीपक भाऊ करावं लागेल आम्हाला. खाली मतसागर बाबा आहे आम्हाला, तो तरी शरद पवाराची खाली आहे आम्हाला, तो तरी वर मतसागर बाबा आहे ते आपले. वर खाली, खाली मतसागर बाबाला करायचं करावं लागणार आहे, वर दीपक भाऊला, दीपक भाऊलाच मतदान करावं लागेल ना. असं खाली करू मतसागर बाबा.
असे क्रॉस होईल मग
हा, करास होईल, करास करास करावं लागेल ना असं. हा, फिर नीचे मतसागर बाबा करेंगे ना असं. पंचायत समिती को, जिल्हा परिषदला दीपक भाऊ आहेच.
नवीन माणूस जाणार बुवा.
हा, मग नवीन माणूस. सुरेश राऊतचे कामच नाही ना हो काही. काय कामं केलेले सुरेश राऊतनं पहिले 5 वर्ष आमच्या गावात? काय काम आहे त्यांचे? जिल्हा परिषदला कामच नाही केलं ना काही. पंचायत समितीला दीपक भाऊ तसे कामं झाले, तर सुरेश राऊतचे कामं नाही ना, कामच नाही केले काही. त्याच्यामुळे मग नवीन बदल पाहिजे ना.
पंचायत समिती.
पंचायत समितीला. बाबा गरीब माणूस आहे, म्हातार माणूस आहे, शेवटची पाळी बाबाची असं.
काय आहे तुमच्याकडे जिल्हा परिषदची परिस्थिती काय आहे?
जिल्हा परिषद परिस्थिती अशी आहे आमच्याकडं.
आमच्या गावामध्ये समजा पुऱ्या सर्कलमध्ये 9 वर्ष झाले समजा इलेक्शन गेल्यानंतर 5 वर्ष दीपक भाऊनं काम केले. दीपक भाऊ राजपूत आता लोकांनी राजकारण जातीवादी सुरू केलं होतं का, जो म्हणजे ओबीसी जागा नाही बा, ओपनची महिला आहे, ओपनच्या महिलामध्ये तुम्ही ओबीसी सीट कसं का उभा केलं? त्या माणसाने एवढे कामं केली ते कोणीच करू शकत नाही. आमच्या भागात सर्कलमध्ये पुऱ्या आमचं गंजर उलगण आहे, तर आमच्या सर्कलमध्ये पुरे कामं आमच्या गावात शाळेला वाल कंपाऊंड, कब्रस्तानचे वाल कंपाऊंड सगळे दीपक भाऊन जेवढे कामं केले ते अजून कोणी केलं नाही. शादीखाना त्यांनी आपल्या सुभाष जांभळे थ्रू आम्हाला आणून दिला होता. शादीखाना बी आहे मोमेडन समाजाला इथं 87% इथं मोमेडन समाज आहे आज इथं आज बी. आणि दीपक भाऊचे चाहते सगळे. आता एके दुखे असतील, एके दुक्यानं काही फरक पडत नाही. मग दीपक भाऊ राजपूत आणि सुनील काका कदम यांची परिस्थिती आमच्या गावात आहे, आज पण आहे. सुरेश राऊत, गणेश शिंगळे यांनी बंडखोरी केली, ते ठीक आहे, युती होती त्यांची, युती झाली होती बरोबर, त्यांनी बंडखोरी केली. बंडखोर उमेदवाराला आमच्या गावात मतदान होणार नाही. आमच्या गावात फक्त दीपक भाऊ राजपूत आणि सुनील काका कदम हेच चालणार आहे कधी पण. आमच्या 80% मतदान सुनील काका कदम आणि दीपक भाऊ राजपूतला होणार आहे, कारण त्यांनी विकास केला. आमच्या गावात पहिले कोणीच विकास केलेला नाही. जिल्हा परिषद सदस्य लय झाले. आमचं गाव इकडं होतं वाकला सर्कलमध्ये, त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य आबा दादा झाले, त्यांनी पण विकास एवढा केला, आम्हाला केलाच नाही, काही दिलं नाही. आमचा विकास केला म्हणजे कोणा केला? फक्त दीपक भाऊ राजपूत यांनी केला. सुनील काका केटे आणि सुनील काका कदम आता उभे आहे, तर आमच्याकडे बघ शिंदेगट चालणार आहे. आमच्या गावात 1650 मतदान आहे आमच्या गावात, आणि दोघंच आमच्या गावात जास्त 80% चालणार आहे. होणाऱ्या मतदानापैकी 80% मतदान दीपक भाऊ राजपूत आणि सुनील काका कदम यांना होणार आहे. आता हे इंगळे झाले समजा, सुरेश राऊत आहे, सुरेश राऊत पंचायत समिती सदस्य होते. एखाद्याने सांगावा कोणी बी आमची एखादी फैल केली, काही केलं, या आता कोणत्या फैल नाही का आपली पगाराची, या सगळ्या महिलाच्या पहिली दीपक भावना करून दिल्या. एकांकर साक्षीदार आहे, कोणा केल्या आपल्या गावात पहिली सगळ्या दीपक भाऊना सगळ्या लोकांना पगार चालू केले. दीपक भाऊ राजपूत हे कामाचा माणूस, समाजाचा काही विषय नाही. समाज लोक आता हे काय करतील, इंगळे ते करतील, जातीवादी मतदान करतील का जातीवाद हे ओपनची जागा होती, जागा ओपनची ओबीसी महिला कसं का उभी राहिली, तसं कसं काही नाही. विकासाचा माणूस लागतो ना, हक्काचा माणूस आहे. दीपक भाऊ राजपूतला आमच्या गावात 80% मतदान होणार झालेल्या मतदानापैकी 20% तिकडे तिकडे पांगापांगी होतील, बाकीच्या तर आमच्या गावात काहीच नाही.
काय काय काम आहे जिल्हा परिषद?
अब आपले मालूम नहीं ना, क्या बोलेंगे आपण?
गावात यायला रस्ते आहे तुमच्या आजूबाजूला सगळे?
नाही.
लाईटची व्यवस्था आहे का?
लाईटची व्यवस्था आहे पण थोडी कमतरता आहे त्याच्यामध्ये. हो.
बरं. अरे, काय अजून काय समस्या आहे तुमच्या?
काय नाही, रस्ते वगैरे, नाल्या वगैरे, समजा पाण्याची समस्या.
डीपी यांनी दिली.
ए, तू पत्रकार आहे का रे? तू कस काय बुडाला?
तुम्ही नका बोलून थांबा.
परती गणेश इंगळे यांनी, हा, त्यांनी जे इथे डीपी दिलेली आहे आता तात्काळमध्ये गावासाठी.
हा, गणेश इंगळेंनी डीपी केली बुवा. हा हा, बरं, मग यंदा जिल्हा परिषदच्या निवडणुकीत गणेश इंगळेंच्या अर्धांगिनी पण उभा आहे आणि इकडे दीपक राजपूतच्या अर्धांगिनी उभा आहे, मग कोणाकडे राहील कल तुमचा?
हो. हो, मतदान तर गावातून दोघायला पण होतीन, तर मग आता तरी जनता काय करीन त्याच्यावर अवलंबून आहे.
हा, ओके.
नाही ते होय.
काय काय समस्या आहे तुमच्याकडे?
आमच्या समस्या का म्हणजे आमच्या गावात आहे ना कामं झाले मागच्या काळात, पण आता कामं खुटलेले आहे.
हा.
कामं म्हणजे रस्ते नाही, वीज नाही, आणखीन पाण्याचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हा. बरं, शिक्षणाची काय अवस्था आहे?
शिक्षणाची अवस्था आहे ना, शिक्षक भरपूर झाले पण पोराला काही शिकवितच नाही.
हा.
शिक्षण आठवी लोक आहे पण मग शिक्षक गण दररोज येत्या पण पोराला काही येतच नाही ना.
बरं, कोणी प्रयत्न केले का हे सुधारण्यासाठी?
तिथं कोणी आज लोक गेलेले नाही.
बरं बरं, या जिल्हा परिषदची निवडणुकीमध्ये मग आता कल कोणाकडे असेल?
कला आता आमचा दीपक भाऊकडच राहणार.
दीपक बोकडे त्यांनी केलेत का काम काही?
हो, दीपक. काम केलेले आहे पण आता काम म्हणजे प्रशिक्षण लागल्यानंतर काम खुटलेले आहे ना, इथं काम झालेले नाही ना.
प्रशासकाच्या काळात कामं झाले नाही बुवा प्रशासकांच्या.
आता काम म्हणजे आमच्या गावात आता रस्ते जरा पाहिले तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले नाही, आणखीन नाल्या नाही होईल, आणखीन लाईटीचं मोठा समस्या आहे, लाईटच नाही इथं, लाईट टिकत नाही.
बरं, मग शिवसेनेकडेच कल राहील तुमचा?
कल आमचं त्यांच्याकडेच राहील, पण समस्या आता सोडू शकता का बरं, तर काम केलेलं आहे आम्ही त्यांच्या आता हे तिसरी पंचवार्षिक आहे.
सोडू शकता का ते पण समस्या? बरं, हा जो 4-4.5 वर्षाचा प्रशासकांचा काळ होता त्यात काय वाईट अनुभव आले तुम्हाला? समजा लोकप्रतिनिधी नव्हते, जिल्हा परिषद सदस्य नव्हते कोणी, प्रशासकीय कामं करताना काय अडचणी आल्या
अडचणी म्हणजे मग कामच नव्हते करीत नाही आम्ही त्यांच्याकडे गण तक्रार करायचो, हे करा ते करा, पण कोणी काम करायला तयार नव्हतं.
प्रशासन? बरं, आता आशा आहे बुवा काम होतील.
हा, आता अशा आहे ना, मग आता हे जरा सदस्य जरा झाले जिल्हा परिषदचे तर हे कामं करते ना. तर काम म्हणजे समस्या अशी आहे आणखीन एक आमच्याकडं का स्मशानभूमी नाही आमच्या गावात.
स्मशानभूमी नाही.
हा, त्याचा बी हे मोठा काम आहे.
ओके, धन्यवाद.
ओके.